तात्या, आबा, आप्पा, दादा, भाऊ, आबा अशा वेगवेगळ्या नावांनी आपण ज्यांना हाका मारतो तेच आपले वडील. आणि आज त्यांच्याविषयीच मी दोन शब्द आपल्यासमोर सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे अरे पोरांनो तोच तर असतो र आपला बाप. अरे पोरांनो त्योच तर असतो र आपला बाप. उपकाराचं ज्याच्या, उपकाराचं ज्याच्या कधीच करता येत नाही माफ, कधीच करता येत नाही माफ. अरे पोरांनो त्योच तर असतो र आपला बाप. अरे पोरांनो त्योच तर असतो र आपला बाप. आई ही अश्रू तर बाप हा आधार असतो. आई ही माया तर बाप हा उन्या वाऱ्यातली छाया असतो. आई ही काया तर बाप हा कायेची कीर्ती असतो. आई ही क्षमा तर बाप हा क्षमेची स्फूर्ती असतो. ज्याच्या पाया पडताच, ज्याच्या पाया पडताच सर्व संकटांचा उडतो थरकाप. अरे पोरांनो त्योच तर असतो र आपला बाप. अरे पोरांनो त्योच तर असतो र आपला बाप. बाळांच्या बोबड्या बोलाने सुखावणारा बापच असतो. लेकरांना मोठ्या शाळेत प्रवेश मिळावा म्हणून स्वतः अनवाणी पायाने चालणारा बापच असतो. घराबाराला मनपसंत कपडे खरेदी करून स्वतः मात्र फाटकी बनियन वापरणारा बापच असतो. लेक नांदायला निघाली की अश्रू लपवणारा सुद्धा बापच असतो. कुटुंबाचं ओझं पेलताना, कुटुंबाचं ओझं पेलताना कधीच लागत नाही ज्याला धाप. अरे पोरांनो त्योच तर असतो र आपला बाप. अरे पोरांनो त्योच तर असतो र आपला बाप. बाप ओळखायला बापच व्हावं लागतं. बरं का मंडळी, बाप ओळखायला बापच व्हावं लागतं. ऊन वारा पाऊस अंगावर झेलून लेकरांचं छत व्हावं लागतं. ऊन वारा पाऊस अंगावर झेलून लेकरांचं छत व्हावं लागतं. छाती छाती किती दुखली तरी रोज पुन्हा नव्या दमानं उभं राहावं लागतं. मेला तरी, स्वतः मेला तरी लेकरांच्या उरात उरून पुन्हा जीवन जगावं लागतं. स्वतः मेला तरी लेकरांच्या उरात उरून पुन्हा जीवन जगावं लागतं. लेकरू मोठं व्हावं म्हणून जो झेलतो आभाळभर ताप. लेकरू मोठं व्हावं म्हणून जो झेलतो आभाळभर ताप. अरे पोरांनो त्योच तर असतो र आपला बाप. अरे पोरांनो त्योच तर असतो र आपला बाप.
धन्यवाद. मित्रांनो, माझे हे व्हिडिओज आपणास कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की कळवत जावा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि जर यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या Swasti Shree या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट आणि शेअर. धन्यवाद.